मी इथं अर्धा तास त्यांची वाट पाहणार. पोलिसांनी मला अर्धा तासाची परवानगी दिली. माझ्या घराचा पत्ता बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर, हॉटेल शिदुरीच्या मागे. ज्यांना घराचा पत्ता माहीत नाही त्यांना मी घराचा पत्ता सांगितलेला आहे, यावं आणि त्यांना काय मारहाण करायची ती करावी.
बर.
मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो. एक एक अरे मला धरू नका.
तुम्ही ते डोक्याला का बांधलंय?
अरे एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही डोक्याला का बांधलंय?
कारण मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली होती, मी सुद्धा जीवावर उदार झालोय.
हा.
नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी प्रकाश महाजन आहे.
हा.
हे येतो का कुठं येऊन सांगा. तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही. मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
तुम्ही कुणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतोय.
हा, बर.
अशा धमक्या देता तुम्ही कार्यकर्त्याला, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातलाय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही. मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही आजपर्यंत. तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो. त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आलाय. मी अर्धा तास वाट बघणार आहे.
भूमिका काय?
मला पोलिसांनी तेवढा वेळ दिलाय, निघून जाणार घरी.
तुमची
पत्ता सांगितला ना जाहीर सगळ्यांना. आता
भूमिका काय? भूमिका काय पुढची?
काहीच भूमिका नाही. ते मला धमकी दिली, तुम्ही वाट बघतो काय करतील ते.